Walking benefits: रोज 30 मिनिटे चालल्याने बदलणारे 7 मोठे आजार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण अशा एका सवयीबद्दल बोलणार आहोत जी तुमचं आयुष्य बदलू शकते. रोज 30 मिनिटे चालणे. ही सवय इतकी प्रभावी आहे की ती 7 मोठ्या आजारांवर नैसर्गिकरित्या सुधारणा घडवते. चला तर जाणून घेऊया वॉकिंगचे 7 जबरदस्त फायदे. 1. हार्ट डिसीज कमी होणे. रोज 30 मिनिटे चालल्याने तुमच्या हृदयाभोवतीचे स्नायू मजबूत होतात, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि खराब कोलेस्ट्रॉल कमी होते. शास्त्र सांगते, वॉकिंग हार्ट अटॅकचा धोका 30-40% कमी करते. 2. डायबिटीज टाईप 2वर जबरदस्त परिणाम. चालल्याने शरीरातील इन्सुलिन प्रतिकार कमी होतो, ब्लड शुगर नैसर्गिकरित्या खाली येते. बऱ्याच लोकांनी फक्त चालून HbA1c सुधारणे अनुभवले आहे. 3. हाय BP नियंत्रण. ब्रिस्क वॉकिंग म्हणजे बीपीसाठी नैसर्गिकरित्या औषध. 30 मिनिटांच्या चालण्याने सिस्टोलिक आणि डायस्टोलिक दोन्ही बीपी कमी होतात. औषधांचा डोस कमी करण्याइतका परिणाम दिसू शकतो. 4. Weight loss and fat loss. चालण्यामुळे शरीरातील मेटाबॉलिझम वेगवान होतो. विशेषतः पोटाची चरबी कमी करण्यासाठी वॉकिंग सर्वात सुरक्षित. 5. Joint pain and arthritis. योग्य पोश्चरने चालल्याने गुडघ्याचे स्नायू मजबूत होतात, सांधेदुखी कमी होते, स्टिफनेस कमी होते. कमी चालण्यानेच सांधे जास्त कमकुवत होतात, हे लक्षात ठेवा. 6. Mental health. Stress, anxiety, depression. चालताना मेंदू हॅपी हार्मोन्स तयार करतो. मन शांत होतं, ताण कमी होतो, झोप सुधारते. कित्येक लोकांसाठी walking equal natural anti depressant असतं. 7. फॅटी लिव्हर, थायरॉईड व पचन सुधारणा. चालण्याने लिव्हरवरील चरबी कमी होते. थायरॉईडमधील वजन, सूज, थकवा कमी होतो. पचनक्रिया सुधारते. बद्धकोष्ठता कमी होते. वॉकिंग कधी आणि कसे करावे? सकाळी किंवा संध्याकाळी 30 मिनिटे. आरामदायक शूज वापरा. सुरुवात हळू करा, नंतर वेग वाढवा.
दर आठवड्याला किमान 150 मिनिटे. मित्रांनो, रोजची 30 मिनिटांची सवय तुमचं आयुष्य बदलू शकते. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. Thank you.